आज सव्वीस आठ दोन हजार चोवीस, तीन दिवसापासून नाशिकला पाऊस सुरू आहे आणि हे म्हसोबा मैदान नाशिक. तर मुद्दामच आज हा पूल पाणी बघण्यासाठी आलेलो आहे. हे पाणी दिसतंय, असं गंगेचं पाणी आहे आणि तिच्या मायला हे बघा पाणी समोर गाडगे महाराजाचा पूल, हे म्हसोबा मैदान. अशा प्रकारे एकंदरीत इकडे हे वरती जुन्या बुधवार पेठेत जाण्याचा मार्ग आहे हा.
आलो रे वाड्यात.
हे पाणी बघा भयानक. एकंदरीत आज म्हणजे तीन दिवसानंतरचं हे दृश्य आहे. परत थोडे पुढे जाऊन ते झाड आहे, पुढे जाऊन दाखवायचा प्रयत्न करतो. हे इथं बघा, ही जाळी आहे, पुढे काही धोक्याच्या घटना आहे, जाता येत नाही. आपण पण जास्त पाऊस आहे आता, काही पाण्या करायचा नाही. तुम्हाला गाडगे महाराजांचं पूर आणि हे इकडे जे आहे ना, हा म्हसोबा मैदान पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. तिकडे आणि काही सराफ बाजारात काही अंशी पाणी घुसलेलं आहे. समोर याच्यावरून तुम्हाला जजमेंट येऊन जाईल. तिकडे मारुतीच्या जवळजवळ गळ्यापर्यंत पाणी आलं, पण तिकडे जायला रस्ता नाही, कारण तिकडे ट्रॅफिक बंद केलेलं आहे. इकडनं म्हसोबा मैदान आहे, इकडनं पण जाता येत नाही. तुम्हाला दूर दिसलं तर यशवंतराव महाराजचं मंदिर दिसतंय. ठीक आहे.